छोटा सत्तर पैसा, बड़ा पचास पैसा. आ, इतना महंगा क्यों? छोटे को मेहनत पड़ती है, इसको मेहनत नहीं पड़ती. ये बिन मुर्गे का है. हाँ, शाकाहारी है, शाकाहारी. हाँ, बमन लोग बहुत खाते हैं उसको. अरे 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 मारो मत, मारो मत, मारो मत, मारो मत, मारो मत. अरे ये सब पसारा मेरा है. अरे ए चुप रे, ए मुर्गे क्या बोला, चुप. बारह. तुमको अंडा मांगता या तांबी?
ए सांभाळा बघ पडशील. अगं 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 आई गं. येड आलं ते बघ. आई काय रे? आ? काय? आ? ऐ! झाड पडेल ना मग पडते की. झाड का तुझ्या बापाच आहे का? ए? कसं पाहिजे तसं पाहिजे. चड्डीवर चड्डीवर चड्डीवर.
ए काय रे, पोरी जरा गेलतो का?
ए वॉचमॅन, तू कशाला इथं मरायला आलास?
पण अक्काताई.
चम्मच पळतो की नाही आता?
मुख्या झालं की नाही तुझं? माणसं तयार झाली, चला आटप आटप लवकर.
चल गे चंदा. हा चला. हा हा चला. हा चल. हा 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 हा. अरे तू कुठं उठलास? माहित आहे ते भात खात नाही. वाघ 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 म्हणते ना वाघ. अरे तू कुठे येतोस? नाही, आणि रेडा कोण तुझा भात सांभाळेल? नाही, तू यायचं नाही. नाही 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 म्हणते ना. नाही, अरे चल. नाही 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 नाही, चल रे, चल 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 चल. नाही मारी ना, मारी नाही. नाही टुक मकड टुक टुक मकड. अरे ना, आता जाऊ दे त्याच्याकडे लक्ष, माझ्याकडे जाऊ नको, जाऊ दे, मरू दे. चल मार्ग मावशी, चल. चल. बरं मुडद्या, जा म्हणलं ना, आता जा, नाही तर चपलीनच मारेन.
जाऊ दे का मावशी?
अगं तिथं काय काय थेर करल तुला माहित नाही, बाराच आहे ते. जा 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 म्हणते ना, जा. चल रे, चल रे. चुप. आणि बाहेर धरून ये.
काय मंडळी, अरे तुम्ही खाली का बसलात? वरती कोसावर बसाय सोडून. हा? काय रे सुकाळीच्या नो, तोंड का बांधलीत रे?
हम्म. मग काय करणार, त्या मुख्याला वाचायला बसणं गावात तोंड दाखवायला जागा राहिली नाही आम्हाला. जो तो आमच्या तोंडावर थुकतोय हो.
तर मी नुसत्या तिच्या आईची चौकशी केली तर माझी आई भंडारी इश्यू टाकली.
अहो म्या बाहेर घराच्या पडायचा अवकाश, फार समधी गावातली पोरं हे साहेबाच्या चमचा साहेबाच्या चमचा करून मागं लागत्यात.
ते आहे या चमच्यांचं काय करू?
बघा बघा साहेब, तुमच्या मोरोय आम्हाला चमचा म्हणतोय.
काय रे मुख्या, तू ह्या लोकांना चमचे म्हणतोस?
काय मी केव्हा बोललो? अहो ती गावची पोरं मला विचारत होती, हे सगळे साहेबाच्या घरी खात्यात पित्यात उठत्यात बसत्यात आणि पुन्हा साहेबाची निंदा नाराजी करतात, तेव्हा ह्या सगळ्यांना आम्ही ठोकू का? म्हणलं खबरदार, यांच्या अंगाला हात लावायचा नाही, कारण ते आमचे आहेत. आता पोरांनी ऐकलं चमचे आहेत, त्याला मी काय करणार आता?
ए ते जाऊ दे, तू मला दोन बापाचा म्हणला का नाही?
हा मग त्यात काय खोटं बोललो?
बघा तर
काय खोटं बोललो साहेब? तुम्हाला बाबासारखे आहेत का नाही?
बापासारखे.
हा
अरे हे तर आमचं बापच आहेत.
होय का नाही? मग हे एक बाप आणि घरचा एक ओरिजिनल बाप म्हणून किती झालं?
दोन झालं.
झालं का नाही दोन?
मुकुंदा, अरे चमचा कुठं आहे?
काकू आम्ही हातात आहे.
ए तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, हे चमचे बोलली, हे हे चमचे त्याला दोन बाबा तिचे. बघा साहेब तुम्ही आता याला हे एवढं सगळं रामायण घडलंय ना, म्हणून तुला सांगतोय मी.
असं असं म्हणजे मुकुंदा, तुला एक लाख रुपयाची गरज आहे.
हा एक लाख एक लाख.
हा मुनीमजी, ताबडतोब एक लाख रुपये घेऊन या.
अरे बरं काय म्हणून तू मला पैसे देणारा कोण?
हा का?
तुझा माझा संबंध काय? तू माझ्या नात्यात आहेस, गोत्यात आहेस, जातीत आहेस का पातीत आहेस?
तसं नाही मुकुंदा, तू माझा जीव वाचवलास ना म्हणून.
हा हा अरे पण तुझ्या जीवाची किंमत काय एक लाख रुपये आहे काय?
हा
एक तुझा फालतू जीव आणि तो वाचवला काय? मला नको, तुला हात जोडतो, नाही मला नको.
नाही नाही मुकुंदा, मी तुला पैसे देणार नाही.
म्हणजे तू ऐकणार नाही, तू देणार.
हो काय?
मग माझं बी ऐक, मी तुझा पैसे घेतलेला फेडणार, कारण मला कोणाचं कर्ज आवडत नाही.
हा
त्याचं काय आहे, माणसाने एक टाइम जेवावं पण कर्ज बाजारी असू नये.
हा हा वा
<laughs> तुला कोणाचं कर्ज नाही ना?
हा
नाही, एवढा मोठा बंगला दिसतोय म्हणून सांगतोय.
नाही नाही मुकुंदा, अरे
अरे पाय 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 सोड, पाय सोड, पाय.
अरे हे सगळं माझ्या मालकीचं आहे, मी कमावलंय.
तू स्वतः वारे पठ्ठ्या त्याला कमाल केली ना.
हो. <laughs>
हे काय पैसे म्हणजे डबल कशाला?
पैसे पैसे
हे काय थैली आहे ना, आमच्या आईने दिली, बोलली थैली भरून घेऊन ये.
उघडा उघडा उघडा.
वत वत आतमध्ये वत. काय कोरे नोट आहे ना? बरोबर बरोबर. थैली भरणार नाही.
<laughs>
आई म्हणली पाच लाख घेऊन ये, मी म्हणले एक लाख, एक लाख तर एक लाख, पाच लाख.
घे घे.
ए थांबे थांब, आतमध्ये बघू दे काय का. हे बघ, आहे का नाही ज्या मायला चला चल चल.
हा चला.
हे नोकर लोक एक नंबरचे चोर असतात हा, ह्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही.
हा नाही
हा चल निघू मी. काय?
थांब मुकुंदा, हे लाख रुपये घेऊन तू चाललाय, पण लोकांना हे खोटं वाटेल.
हा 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 खोट?
हो
अरे पण नोटा खऱ्या आहेत ना?
नाही, नोटा खऱ्या आहे, पण दोन दिवसात तू एवढे पैसे कमावले यावर लोकांचा विश्वास बसणार नाही.
मग हा हा तिच्या मायला मग मी तुझं नाव सांगेन
मग तर तू आणखीनच गोत्यात येशील.
का? तू लफडेबाज माणूस आहेस काय?
तसं नाही रे, कसं सांगू तुला.
नाही ना? हा ह ह हा हा
अरे हे पैसे खरे आहेत मुकुंदा, तू खरा आहेस, पण जग खोट आहे. मुकुंदा, एक तर तू जगाच्या फार पुढे आहेस किंवा जगाच्या मागे तरी आहेस.
आयला तुझं मागचा पुढचं मला काय कळणार? मला मी जाऊ का? मला सांग, मला जाऊ दे आता.
हे बघ, जातोयस तर जा, पण एका अटीवर.
हा काय बोल?
तुझ्या गावचं काम पूर्ण झालं ना म्हणजे तू परत ये माझ्याकडे राहायला, कायमचा
हा हम्म हो येईल ना परत. हो येईल ना. हो कायमचा कायमचा कायम कायमचा राहायला.
कायमचा कायमचा कायमचा. हो
अरे तुझ्या मायचा मी शिरजी म्हणजे मी तुझ्याकडे कायमचा राहतो, माझ्या आईला बेवारसी करतोस काय?
तसं नाही रे,
हा थोडक्यात म्हणजे तू माझा दत्तक घेणार म्हण की मांडीवर.
दत्तक.
हा मग तुला मांडीवर घेण्याची जर एवढी खादच आहे ना तर माझा अख्खा गाव दत्तक घे ना.
अख्खा गाव?
अरे लोकांना तुला दुवा मिळेल.
हा
अख्खा गाव घे. माझ्या गावासारखा गाव अख्खा दुनियेत कुठं नाही.
हो,
मग काय, माझ्या गावामध्ये तंटा नाही, भांडण नाही, चोरी नाही, मारी नाही, लांडी नाही, लबाडी नाही, काही नाही.
वा वा वा. हा हा
हे तर सोडत, पण इलेक्ट्रिक बी नाही, पाणी बी नाही. आता बोल.
हा अरे पण प्रत्येक खेडोपाडी वीज आणि पाणी पोहोचलं पाहिजे असं सरकारचं धोरण
हा सरकारचं धोरण आहे पण ते कागदावर आहे, गावात नाही.
आहे. हा?
याचं काय होतंय की इलेक्शन येण्याच्या अगोदर गावामध्ये इलेक्ट्रिकचा खांब आणि पाण्याचा पाईप ढिकच्या ठिकाणी पडतात, पण इलेक्शन झालं की रातोरात सगळं गायब.
असं? हा काय म्हणतो?
<laughs> मग अशी पाच इलेक्शन मी पाहिली.
हा
त्यामुळे होतंय काय की अजून आमच्या गावात अंधार हो, आणि अंधार असल्यामुळे कोण कुणाचं काय काय घेतंय आणि देतंय ह्याचा पत्ता लागत नाही.
अरे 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 हा
तेव्हा म्हणतोय की माझं रावणगाव तू दत्तक घे आणि सुधारणा कर, तुला दुवा मिळेल दुवा.
हा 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 मुकुंदा मुकुंदा, तुझं गाव मी दत्तक घेतलं.
ऐक माझं. हा हा घेतलं?
मुनीमजी, कलेक्टरना कळवा. हो साहेब.
जा रे जा, कळव जा.
चल जा.
हा यायला हलकट माणूस आहे.
मग आता हा, हे बघ मुकुंदा, सांभाळून राहा.
हा निघू मी? नाही मी सांभाळून राहतो, पण तू पण सांभाळून राहा. हलकट माणूस आहे ह्यो.
हो.
येऊ मी?
हा काय काय हा हा
आलं विसरलो की पाय पडत राहिलं. आमच्या आईने सांगितलं की मोठ्या माणसाच्या पाया पडत जा, मग तू किती काय गाडव असा पण पाया पडत जा, पाया पडत जा.
हा हा अरे अरे हो,
अरे येऊ मी? आयला.
आता काय राहिलंय?
दुसरं विसरलो, माझ्या लग्नाला यायचं विसरायचं नाही.
काय? हो, नाही नाही नाही, हो,
हा? नक्की येणार? कशाला पाहिजे नक्की खून पक्की.
हा हा
असं कर ना, तुला गाडी भाड्याचे पैसेच देतो ना, हे वीस रुपये घे.
हा
आता येशील का नाही?
हो हो
येशील का नाही? अरे तू काय, तुझा बाप येईल, भाडं दिलंय मी.
ए, पैसे कसले देतोयस?
हा? भाड्याचं
अरे साहेबांच्याकडे ढिगानं पैसे पडले, ढिगानं.
ठिकाणं पैसे असू दे, पण पैसे तर काय असतं, आज आहे उद्या नाही.
हा हा
आणि माझं लगीन आहे परवा, म्हणजे साहेब बोंबलत बसतील का नाही? काय नाही येडे आहे का, गाढव माणूस आहे.
हा हो हो हा हा.
येऊ मी? <laughs> येतो हा, लवकर येतो.
वीस रुपया देतोय. अक्कल शून्य.
अक्कल शून्य तुम्ही आहात.
साहेब,
पुस्तकात अक्कल नसते, डोक्यात असते, आणि ते तुमच्या जवळ नाहीये.
म्हणून तर आपल्याकडे नोकरी करतोय.
हा, चला चालते वा. मुकुंदा, हे वीस रुपये नाही, वीस लाख आहेत, वीस लाख.